शिवसेना पक्षाचे शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मनोज हळदणकर व समाजसेविका मनाली हळदणकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवराज मित्रमंडळ, लायन्स क्लब व जाधव हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने ऐरोली सेक्टर तीन मधील पालिकेच्या आवारात स्थानिक नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषधी गोळ्यांचे वाटप शिबिर आयोजित केले गेले होते, ज्यामध्ये बहुसंख्य ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग आणि महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. या आरोग्य शिबिरात नागरिकांसाठी मोफत डोळे तपासणी, मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी, तळपायाची तपासणी तसेच आरोग्य विषयक सल्ले आणि उपचार अशा विविध आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले गेले होते. यावेळी नागरिकांना विविध आजारांवर उपयुक्त असणाऱ्या गोळ्यांचे वितरण रुग्णालय प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आले. यावेळी आयोजक तथा माजी नगरसेवक मनोज हळदणकर व मनाली हळदणकर यांच्या माध्यमातून वैद्यकीय अधिकाऱ्यांचा शाल आणि शोभेच्या झाडांचे रोपटे देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक नागरिकांनी मनोज हळदणकर यांच्या कार्याचे कौतुक करत भावी वाटचालीच्या शुभेच्छा दिल्या.
मनोज दादांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर खूपसं आहे, पण थोडक्यात सांगतो. मनोजच्या वाढदिवसानिमित्त वीस तारखेच्या मुहूर्तावरती आज हे आयोजन केलेलं आहे आणि दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम राबवतो आणि त्याच्यात लोकांचा प्रतिसाद पण अतिशय मिळतो आणि त्यामुळं आम्हालाही समाधान वाटतं आणि आमच्या इथल्या रहिवाशांना त्याचा लाभ होतो. त्या आणि त्यांच्या कार्याबद्दल आणि लोकांच्या स्वार्थाबद्दल असं आम्हाला काय बोलायचं नाही, कारण हे जे आपण कार्य करतो ते लोकांच्या स्मृतीसाठी करतो आणि त्यापासून आपल्याला फायदा मिळतो. आपण एवढंच म्हणतो की हा असा मनुष्य आपल्याला लाभणं म्हणजे फार पुण्य आहे. एवढंच मला विनंती करायची.
ये एक्टिविटी हम लोग हर साल मनाते हैं, हर साल कई बार मनाते हैं. ये वाले जो एक्टिविटीज हम लोग करते हैं, अ, यहाँ पे हम लोग डेंटल बोन के ऊपर भी ये होता है, स्टडी होता है. Then इस बार हम लोग ने पैथोलॉजिकल भी रखा हुआ है, जिसमें blood test and all will be conducted. ये हम लायंस क्लब हल्दनकर सर के साथ में मिलकर हम लोग ये कर रहे हैं प्रोग्राम. मात्रा में लोग आए हुए हैं यहाँ पे और हर साल ये ऐसे ही आते रहे, हमें ज़्यादा खुशी होगी.
विशेष म्हणजे या आरोग्य शिबिरात सहभागी झालेल्या काही व्यक्तींनी आपल्या अवयवदानाचा संकल्प करत सात जणांनी नाव नोंदणी केली. त्यांचे मनोज हळदणकर यांनी कौतुक केले. याविषयी त्यांनी बोलताना सांगितले.
शिवराज मित्रमंडळ आणि लायन्स क्लबच्या विद्यमानानं या ठिकाणी या परिसरामध्ये आरोग्य तपासणी शिबिर अ, आयोजित केलेलं आहे. याच्या आजवर आम्ही एकशे अठ्ठावीस मोतीबिंदू गेल्या दोन वर्षामध्ये मोफत शस्त्रक्रिया केलेल्या आहेत आणि आजही काही शेहेचाळीस रुग्ण या ठिकाणी आढ- आढळलेले आहेत. त्या शेहेचाळीस रुग्णांवर सुद्धा मोफत अ, मोतीबिंदू शस्त्रक्रिया होणार आहे. भविष्यात एक पायंडा या ठिकाणी या प्रभागात अं, राहील. ज्याप्रमाणे रक्तदान शिबिर असतं, त्याप्रमाणे मोतीबिंदू शस्त्रक्रियेचं सुद्धा शिबिर या प्रभागात सातत्यानं तीन दर तीन महिन्यांनी होईल अशी अ, परंपरा या ठिकाणी घालून दिलेली आहे. आणि निश्चित स्वरूपात या ठिकाणी एक विश्वास आहे, म्हणजे माझा डॉक्टर माझा डॉक्टरवर आणि डॉक्टरवर असलेला प्रति अ, त्या रुग्णांचा असलेला माझ्यावर विश्वास आणि या विश्वासाला सार्थकी लागण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्त्यांबरोबर लायन्स क्लबचा सुद्धा मदतीचा हात असतो. आणि आजवर एकही अ, रुग्णाला म्हणजे त्यांचं शस्त्रक्रिया ही फेल गेलेली नाही, हे अभिमानानं सांगावं असं वाटतं की खरं की ज्या ठिकाणी आपण काम करतो त्या ठिकाणच्या रुग्णांच्या संदर्भात जर त्याला मदतीचा हात आपण या ठिकाणी देऊ शकलो तर आपलं जीवन सार्थकी ठरेल असं या ठिकाणी मला आवर्जून सांगायला लागेल. कारण अ, एकशे अठ्ठावीस रुग्णांमध्ये एकही, मी सुरुवातीला सांगितलं, एकही रुग्ण अ, त्याचं ऑपरेशन फेल गेलेलं नाही. म्हणजे एक विश्वास आहे, तो विश्वास दृढ करण्याकरता अशा प्रकारचं शिबिराचं सातत्यानं आयोजन या ठिकाणी होईल. मी कार्यकर्त्यांबरोबरच डॉक्टरच्या टीमना सुद्धा मनापासून धन्यवाद देईन, ज्या टीमने या ठिकाणी दहा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत निस्वार्थपणे या ठिकाणी रुग्णांची सेवा करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केला. त्या सर्वांचा अगदी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.